माझ्या भारतातल्या शेतीव्यवस्थेला कसलाही धोका नाही.
नाहीच. कधीही ह्या भूमातेनं कुणालाही उपासमारीची वेळ आलेली नाही. हा माझा प्लॉट अठरा दिवस पाण्याखाली होता. सगळी मळून रास घरात आणतात. मी मळायच्या आधी आणण्याची पैशाची कुवत आहे. रासायनिक खायचं नव्हतं, मला सेंद्रियच खायचं होतं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासोबत अत्यंत उच्च शिक्षित, कष्टकरी, निसर्गाला मानणाऱ्या आणि कधीही हिंमत न हारणाऱ्या ह्या माझ्या भगिनी माझ्याबरोबर आहेत. त्यांचं नाम आहे सौभाग्यवती प्रमिला संजय पाटील. यांचं गाव आहे चंदगड, जिल्हा कोल्हापूर. अतिशय दुर्गम पावसाळी वातावरण आणि डोंगराळ जंगली भाग असलेल्या, निसर्गानं समृद्ध असलेल्या ह्या चंदगड गावातील ह्या माझ्या भगिनी प्रतिकूल निसर्गाला हिमतीनं, आव्हानानं साथ देत आणि त्या सगळ्या अडचणीवर मात करत आज ह्या माझ्या भगिनी शेती कशी करायची असते हे सगळ्यांना स्वतःच्या स्व अनुभवातून शिकवत आहेत. सुद्धा सर्वजण त्यांच्या अनुभवातून बोध घ्या आणि तुमच्या शेतामध्ये नैसर्गिक शेती करण्याचा प्रयत्न करा जो यांनी केला. आणि त्यांचे अनुभव काय आहेत आणि त्यांना त्या प्रयत्नातून काय मिळालं हे आज त्यांच्या तोंडातून ऐकूया. तर आपण सुरू करूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी सौ प्रमिला संजय पाटील, राहणार चंदगड.
नमस्कार.
मिस्टर इथं सिनियर कॉलेजवरती प्राध्यापक असल्यामुळं हौशेखातर म्हणूनही आम्ही दोन वर्षापूर्वी शेती घेतली. जन्मच शेतकऱ्याच्या पोटी झाल्यामुळं आणि आपण राहतोयच शेती अनुकूल वातावरणात, प्रतिकूल म्हणा किंवा अनुकूल म्हणा, पण ह्याला घडवणं आपल्याही हातात आहे. निसर्ग हा देतो भरभरून, घ्यायची आपल्याकडे कुवत पाहिजे, ताकद पाहिजेत.
ताकद पाहिजे, बरोबर.
आणि हाऊस म्हणून ही शेती घेतली. शेती घेताना पहिल्यांदा उद्देश फक्त आवड म्हणून होती, पण ह्याच्यात प्लॉटमध्ये ऊस होता. आता चाळीस वर्ष मला झाली, जन्मल्यापासूनच ऊस शेती बघतोय, पण पूर्वी आपल्याकडे फक्त ऊसच होता का हो? तर नाही. जे पूर्वी घरात जे लागायचं ते सगळं धान्य आपल्या शेतात पिकत होतं आणि ते प्रत्येकाच्या घरी मुबलक असायचं आणि ते पुरून उरल्यानंतर ते बाजारपेठेत जायचं. मग ते पिकवताना आपले पूर्वीचे पूर्वज काय करत होते हे थोडा अभ्यास केला पाहिजे. सगळंच विकत पैसा आहे म्हणून बाजारातून आणायचं का? आणि हे स कितपत चालणार आहे? पैसे खूप आहेत प्रत्येकाकडे, पण बाजारात पैशानेच चालत नाही, तर ते थोडंफार जे बाजारात पिकतंय ते आपण स्वतःही थोडा हातभार लावला पाहिजे. हे पहिल्यापासून तळमळ होती, शेतीची आवड होती. आठ नऊ वर्षापूर्वी एकत्र कुटुंबात राहिल्यामुळं वैयक्तिक निर्णय घेता येत नव्हते. नऊ वर्षापूर्वी ठरवलं की आता आवडीनं आपण ही शेती करायची आणि बदल काहीतरी केला पाहिजे. पण ह्याला फाटा देताना सुद्धा घरच्यांचा विरोध की शेती ही एक हमीभाव देणारी पीक आहे आणि ह्याच्या पलीकडं आता पूर्वीसारखं वातावरण नाही, खतं घातल्याशिवाय पीक येत नाही, <laughs> मग भाजीपाला पिकतच नाही, ते कुणी करायला सांगितलंय. तरीसुद्धा हट्टाखातर थोडं थोडं भुईमुग, तूर थोडी, भाजीपाला थोडा, असं घराच्या पाठीमागं दोन गुंठे जागा आहे त्याच्यात बदल म्हणून करायचं चालूच होतं. प्रयत्न खूप केले, पण थोडं अभ्यासपूर्वक केल्याशिवाय पण साध्य होत नाही आणि आपण जोपर्यंत करत नाही तोपर्यंत दुसऱ्याला बोलता येत नाही.
येत नाही,
त्याच्यासाठी गेल्या वर्षी काय केलं, थोडा ऊस काढला, थोडा ऊस काढला आणि हुमणीचा खूप प्रादुर्भाव असल्यामुळं म्हटलं आता ऊस पिकाला दुसरा पर्याय हा शोधलाच पाहिजेत. मग भात पीक घेतलं, रासायनिकवरती शंभर टक्के घेतलं, कारण मी शोधत होते ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिकला मला पर्याय काहीच मिळाला नव्हता.
मिळाला नाही.
बाजारपेठेत गेलं व्यापाऱ्यांच्याकडे की म्हणायचे नाही इकडे येत नाही, ह्या वातावरणाला होत नाही, रासायनिक शिवाय पर्याय नाही आहे, युरिया घाला.
हे जे हे जे मॅडम आहे ना, बाजारात गेल्यानंतर लोक तुमचा जो बुद्धिभेद करतात किंवा मिसगाईड करतात, हे आपल्या समाजाला लागलेली कीड आहे मोठी.
आपण अभ्यास केल्याशिवाय त्या गोष्टीत विचारात येत नाही.
आम्ही शेतकऱ्यांना नेहमी तेच सांगतो.
असंच सर्च करत असताना मला ह्यांचा एक व्हिडिओ सापडला आणि व्हिडिओमध्ये ह्यांनी एकच मला असं एक क्लिक झाली, सा आपण पन्नास किलो चाळीस किलोची युरियाची पिशवी घेतोय, त्या युरिया किती टक्के आहे, हे जे एक वाक्य ह्यांच्याकडून ऐकल्यानंतर अरे मी पूर्णपणे ह्या खत जे घालतो ह्याचा अभ्यास कधी केलाय.
हा,
दहा सव्वीस सव्वीस, अठरा अठरा दहा, हे जे सगळं आहे हे म्हणतो आपण आणि दुकानदार सांगतो म्हणून घेऊन येऊन घालतो, पण ह्याच्यात ॲक्च्युली त्याच्यात ते जे घटक आहेत ते शेतीसाठी जे लागणार आहे ते आहेतच कुठे.
अठरा अठरा दहा, अठरा अठरा दहा आहेत किती?
आणि आता जनावरांचं शेणखत आपण म्हणतोय, पण जनावरांचं दूध सुद्धा किती भेसळयुक्त झालंय.
नाही नाही,
दूध वाढायसाठी रासायनिक खतं घालून केलेले चारा घालतोय, म्हणजे ते पूर्णपणे रासायनिकच दूध खाल्ल्यासारखं आहे आणि जे खाणार तेच शेणातून येणार आहे.
इंजेक्शन, हां, चारा नाही, तेच आहे ना, आहे ना. आणि जनावरांना इंजेक्शन आता जे दिले, हार्मोनल चेंजेस देत आहेत वाढीसाठी, ते काय अनैसर्गिक आणि विषारी आहे मॅडम ते सगळं पूर्ण.
हा तेच हार्मोनल चेंजेस दूध वाढीसाठी, हे सगळ्या गोष्टीमुळे शेणखतात सुद्धा शंभर टक्के आपल्याला काही मिळत नाही.
काय मिळ मिळत नाही, मिळत नाही,
हे मी टाकूनही बघितलं, शेणखत तीन ट्रॉल्या शेणखत घालून बघितलं ते.
पैसे फुकट.
आणि मुळात माझं शेत आहे नदी काठाला, दरवर्षी पूर येतोय.
<laughs> हां,
पूर आल्यानंतर माझं सगळ्या शेतातलं खत कोणाच्या शेतात जाऊन बसते हे मला माहिती नाही, मग हे मी घालू का, हा माझा खरंच तळमळीचा प्रश्न होता.
गाळ गाळ आहेत. बरोबर,
आणि ह्याला ह्यांचा एक व्हिडिओ, अरे हे खरंच काहीतरी एक अभ्यासू बोलतात, ह्या व्हिडिओला पूर्णपणे आपण अभ्यास करून बघितलं पाहिजे. आणि बघितल्यानंतर ह्यांनी mission organic, mission organic, mission organic म्हणतात हे, तर बाजारपेठेत विचारायला गेल्यानंतर लोक म्हणतात की ऑर्गॅनिक होऊ शकत नाही. मग हे काय आहे नेमकं, ह्याचा मी शोध घेतला, ह्यांचे दोन चार व्हिडिओज बघितले, ह्यांनी शेतकऱ्यांचं आता माझी कशी मुलाखत घ्यायला लागला तशी शेतकऱ्यांची मुलाखत घेतली.
मुलाखत ऐकल्या
मग मला आजऱ्याच्या एका शेतकऱ्यांचा नंबर सापडला, मी त्यांना फोन केला, म्हटलं हे खरंच आहे का? होय हो मॅडम खरं आहे म्हणाले. मग नंतर ह्यांचा शोध घेतला, पाच सहा जणांचे फोन लावले आणि मग विचार केला, तर ह्यांनी म्हटलं आमचं अजून डिस्ट्रीब्यूट दुकान कुठं नाही आहे, तुम्हाला आजऱ्याला यावं लागेल. आणि गेल्या वर्षी भात कट केल्यानंतर मी ठरवलेलंच काही येऊ न येऊ घरात खायला भाजीपाला हा करायचाच आहे.
करायचं
आणि हे पंधरा गुंठ्याचं मी क्षेत्र तयार करून घेतलं, तासं सोडली, जाऊन गडिंग्लजवरनं मिरची आणली. लावताना इथं ट्रे आणल्यानंतरच ह्याला दहा सव्वीस सव्वीस घाला, ह्याला झिरो बावन्न चौतीस फवारा सुरुवातीपासून सगळे दुकानदार त्याचं लिस्ट देत होते, सगळं झालं.
मॅडम, तुम्हाला आता अतिशय योग्य मुद्दा तुम्ही मांडलात. शेतकऱ्यांनो, आज या भगिनी जितक्या डिटेलमध्ये, हा थोडा व्हिडिओ मोठा होणार आहे, तुम्ही मुद्दाम बघा, कारण यांचे जे अनुभव आहेत हे प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये काम करण्यासाठी उपयुक्त गोष्टी त्या सांगतायत. आता त्यांनी सांगितलं की मिरचीची रोपं तरू जेव्हा त्यांनी आणलं तेव्हा दुकानदार औषधवालेच यांच्या मागं लागत इथंपर्यंत आले आणि तेच सांगतात यांना की कुठल्या पद्धतीचं औषध वापरा, ज्याची गरज नव्हती.
आम्ही आम्ही डेमो प्लॉट देतो, शेड्यूल देतो, त्याप्रमाणे तुम्ही फवारणी घ्या, खतं घ्या. बरं बाबा म्हटलं, आता ऊसासाठी घेतोय म्हणजे ह्यांनी मिरचीसाठी देणार, घेतलं पाहिजे, विचार केला. शेवटी मग माझं कुठेतरी तळमळ होती, मला कुठेतरी जे मी खातोय ते का ऑर्गॅनिक खाऊ नये, ही माझी पहिल्यापासून तळमळ होती आणि त्याच्यासाठी मी शोधत होतो.
बरोबर.
मग ते जीवामृत कसं तयार करायचं, त्याच्यासाठी गूळ आणला, सगळं झालं, तेही करून पर्याय बघायचा.
पर्याय बघितला,
पण मिस्टरांना एक, अरे एवढा प्लॉट आणि जर ते बाद झालं तर लोक हसतील आपल्याला, आणि जे जगाच्या रीतीप्रमाणे चाललंय त्याच्याप्रमाणे चालूया. बरं म्हटलं, एक पिशवी खताची आणली, ते घातलं. आठ दिवसांनी त्याला टॉनिक फवारायला पाहिजे म्हटले. ठीक आहे म्हटलं, एकोणीस एकोणीसची फवारणी घेतली. पंधरा दिवस झाल्यानंतर त्या झाडाला छान पालज्या यायला पाहिजे होत्या, जिथं पालजी येत होती तिथंच पान गळून यायला लागलं.
गळून पडायला लागलं.
परत दुकानदारला फोन केला, अहो पालजी यायला लागले खरं पानं सुरू, अहो त्याला तो चुरडा मुरडा वातावरणामुळे येतंय, त्याच्यासाठी वेगळं तुम्हाला रासायनिक.
एक मिनिट ऐका सगळं नीट, कसं हे दुष्टचक्र आहे बघा, आणि शेत शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं पिळलं जात आहे,
हा हे खरोखर आपले पैसे कुणाच्या घरात जातात ह्याचा खरंच विचार केला पाहिजे शेतकऱ्यानं.
कसं आर्थिकरित्या माझ्या कष्टकरी गरीब शेतकऱ्याला पिळलं जात आहे, त्याचं उदाहरण आज मॅडम छाती ठोकपणे तुमच्या समोर सांगतायत. रोप आणल्यापासून ज्या पद्धतीनं रासायनिक वाल्यांनी भडीमार केला, मार्केटिंग केलं, ज्या पद्धतीनं जमिनीत घालायची औषधं, फवारण्याची औषधं दिली, ज्याचा काहीही उपयोग झाला नाही, बरोबर,
मला पंधरा वीस दिवसानंतर रिझल्ट अजिबातच काहीच दिसला नाही आणि मला समाधानकारक वाटेच ना.
आणि पैसे खर्च केले, पैसे खर्च.
शेतात आलं की अरे हे असं का, असं का, दोघंही आम्ही एकमेकांना विचारणार, ह्याला काहीतरी अजून वेगळं लागतंय, आपल्याकडे हे येत नाही, नेटसेटमध्ये ते <laughs> पॉली हाऊसमध्येच येतंय, हे आपल्याकडे येणारच नाही. आणि इथून फिरायला रोज संध्याकाळी शंभर एक लोक जातात इव्हनिंग वॉकला, ती सगळी खुळ्यात काढत होती, कधी कुणी केलेलं हे असं काय करायला लागलाय.
हा,
म्हटलं ठीक आहे, ट्रायल करायचं. मग शेवटी ह्यांचा नंबर शोधलाच आणि म्हटलं मला एक ट्राय करायचा आहे. सरळ ह्यांचे ते हरेर साहेब म्हणून आहेत, त्यांना म्हटलं मला एक माझा प्लॉट गेल्यातच जमा, ह्याच वाक्यात मी त्यांना बोललो, माझी मिरचीची झाडं मेल्यात जमायचं आहेत, फक्त मला चमत्कार तुमच्या औषधाचा बघायचा आहे आणि मला ते औषध उपलब्ध करून द्या.
अजित हरेर याच्या याच्या पुढचा अनुभव यांचा ऐका.
त्यांनी
रासायनिक काम केल्यानंतर खर्च करून, कष्ट करून, घराच्या विरोधात, समाजाच्या विरोधात आणि शेजारच्या शेतकऱ्यांचं न ऐकता सुद्धा यांनी रासायनिक प्लॉट केला, ज्याचा काहीही उपयोग झाला नाही. आणि ज्या क्षणाला यांना असं वाटलं की हा प्लॉट संपला, मिरची वांगी काय लावलं होतं, मिक्स कोबी, हां, मिक्स प्लॉट केलेला होता.
मिरची, वांगी, कॉबीज मी घातलेलं, थोडं फ्लावर आणलेलं, थोडं घरच्यासाठी केलेलं.
घरचा घरच्यासाठी भाजी, घरच्या चुलीसाठी भाजी, विषमुक्त अन्न घरात तरी खावं ह्या हेतूनं ह्या माऊलीनं हा छोटा प्लॉट केला होता.
रसायन वापरून प्लॉट गेल्याच जमा होता,
काढून टाकायची होती झाडं ती अक्षरशः. आणि त्यानंतर ह्यांच्याकडून मग शेवटी एक माझा शेजारच्या मुलग्याला आजाराला पाठवलं आणि त्यांच्याकडून ते औषध मला आत्ताच्या आत्ता पाहिजे.
त्यानंतर
ते म्हटले ताकातनं उद्या मॅडम फवारणी करा आणि आठ दिवसांनी रिझल्ट बघा. मी दुसऱ्याच दिवशी वेळ न घालवता त्याला फवारणी केली आणि अक्षरशः खरंच चमत्कार झाला. आठव्या दिवशी त्याला जी नवीन पालजी यायला लागली, अगदी छान हिरवीगार पोपटी कलरची पानं यायला लागली. माझा अगदी आनंद गगनात मावेण्यासारखा झाला. आणि मग मी परत फोन केला, आत्ता ह्याला कधी फवारायचं ते फक्त सांगा. ते म्हटले जरा मॅडम दहा दिवसांनी करा. मला दम निघाला नाही, मी परत आठ दिवस मोजले. ह्या शनिवारी दिलेलं, पुढच्या शनिवारी मी अक्षरशः संध्याकाळी त्याला, कारण परत कुठून तरी रोग यायला नको आणि माझा प्लॉट हे व्हायला नको, परत आठव्या दिवशी दिलं.
पुढच्या शनिवारी परत
आणि जे पंधराव्या दिवसानंतर नवीन पालजी जी यायला लागली, कारण त्या झाडाचं खरं सांगायचं म्हटलं तर रोपवाटिकेतून आणल्यानंतर एक महिना वीस दिवस झालेले, अक्षरशः ते दीड महिन्याचं झालेलं. ज्यावेळी त्याची फ्लॉवरिंग किंवा स्टेज होती ती गेलेली, आणि ते त्यामुळं नवीन पालजीतून येतानाच पाच सहा पाच सहा फुलं घेऊन यायला लागली.
झालं होतं स्टेज हा गेलेली, फुलं घेऊन आलं, बरोबर.
आणि जे पंधरा दिवसानंतर माझी झाडं अगदी गच्च फुलांनी भरली, मिरचीनं भरली. आणि त्यानंतर मी तीन महिने कंटिन्युअस दर पंधरा दिवसांनी तोडे घेतले.
एकूण तुम्ही ह्या गेलेल्या प्लॉटमधनं अन्नपूर्णाच्या फवारण्या किती केल्या, तोडे किती घेतले?
मी तीनच फवारण्या घेतल्या. आठशे रुपयाचं औषध आणलेलं अक्षरशः.
ऐका,
शंभर मिली एका पंपाला टाकायचं होतं, शंभर मिली ताक घाला म्हणून सांगितलेलं.
बरोबर,
शंभर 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 मिलीचे तीन फवारण्या घेतल्या, तीनशे एम एल फक्त वापरलं.
तीनशे एम एल फक्त अन्नपूर्णा वापरलं, बरोबर.
त्यानंतर मी चिमटभरही रासायनिक मी फिरकूनही पाकिटं सुद्धा बघितलेली नाहीत, कुठलंच अजिबात बघितलेलं नाही खरं सांगायचं.
ऐका, हे व्यवस्थित ऐका,
आणि त्यानंतर नव्वद किलो मी मिरची तोडा तोडून अक्षरशः साठ रुपये किलोनं, बाजारात जो तीस रुपयानं रेट मिळत होता तिथं मला साठ रुपयानं व्यापाऱ्याने दिला.
तुम्हाला दर का जास्त का दिला?
ती मिरची मी घेऊन गेल्यानंतर तो व्यापारी पहिल्या वेळेला मला तीस रुपयानंच देतो म्हटला. मी म्हटलं लोकलचे व्यापारी हॉटेलवाले माझ्याकडून पन्नास रुपयानं घ्यायला लागल्यात आणि इतकं पण माझं जास्त प्रोडक्शन नाही आहे की मी बेळगावला विकण्यासारखं.
बेळगावला पाठवेन, बरोबर.
तीस चाळीस किलो मिरची निघायला लागली आणि मी हे काय करू म्हणून तुमच्याकडे आणले. तर ते म्हणाले नाही, आणि मिरचीला सरसकट तीस रुपयानं होलसेलला रेट आहे. बरं म्हटलं मी व्यापाऱ्यांना मग भाजी जे हॉटेलवाले आहेत त्यांनाच देतो. तो म्हटला दोन दिवस ठेवून घेतो आणि रेट वाढला तर बघतो. त्यानं दोन दिवस ती मिरचीची पोती तशीच ठेवलेली आणि तिसरे चौथ्या दिवशी मार्केटला गेल्यानंतर सुद्धा तो म्हणाला एक पान सुद्धा कुजलेलं नव्हतं त्यातलं.
शेतकरी मित्रांनो, शास्त्रीयदृष्ट्या अतिशय महत्त्वाची गोष्ट आज सांगितली आहे.
आणि खरंच सांगायचं म्हटलं तर रासायनिकचं जर तुम्ही फवारणी केलेली असेल आणि ते जर भाजीपाला काढलेला असेल दुसऱ्या दिवशी त्याला कुजायला, आणि हे अनुभवातून मी म्हणते ह्यांनी मला कुठलंही प्रोडक्ट्स माहिती म्हणजे पब्लिसिटीसाठी आलेले नाही आहेत.
संध्याकाळ <laughs> हा हा <laughs>
मी होऊन यांच्या पाठीमागे लागलेले फोन करून औषधं मला द्या म्हणून.
लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, जे तुमच्या भाजीपाल्याचं शेल्फ लाईफ आहे ही गोष्ट मॅडमने आत्ता सांगितली आहे, माऊलींनी सांगितली आहे. जनरल रासायनिकमध्ये भाजीपाला मिरच्या काढल्यानंतर संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी त्याला कुजायची प्रक्रिया सुरू होते.
कु कुजायची प्रक्रिया सुरू होतेच,
नैसर्गिकमध्ये काम केल्यानंतर चार दिवसापर्यंत मिरच्या यांच्या व्यापाऱ्याकडे तशाच राहिल्या, म्हणून शेल्फ लाईफ वाढला, म्हणून व्यापाऱ्यांना त्यांना दर तीसशे ऐवजी किती रुपयाने दिला?
तशाच राहतात. साठ रुपयानं मला रेट दिला, डबल रेट दिला.
डबल. समजून घ्या मित्रांनो, जर नैसर्गिकला जाल,
आणि आता त्यांचे अजूनही फोन यायला लागलेत, कधी प्लॉट लावणार आहे आणि कधी मिरची तोडा येणार आहे म्हणून.
ही गंमत आहे.
आणि आता ह्याच प्लॉटमध्ये मी ते केल्यानंतर एकही अजून भूसुधारक दिलेला नाही, मी भूसुधारकसाठी फोन केलेला.
थांबलेले आहेत,
आणि आता ह्याच्यात मी शंभर टक्के खरंच मिशन ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट्स घेऊनच मला डेमो प्लॉट म्हणून परत माझा एक व्हिडिओ देणार आणि खरंच देणार आहे, कारण मला हे लोकांच्या पर्यंत पोहोचवायचंच आहे. आणि मी आता मुळात म्हणते शेती नावावरची माझ्या कुणीही काढून घेणार नाहीये, पण जे मी पुढच्या पिढीला देणार आहे ते काय लायकीचं देणार आहे ह्याला खूप महत्वाचं आहे.
बरोबर. ऐकलं मित्रांनो, आम्ही जे वारंवार तुम्हाला सांगतोय तीच गोष्ट माझी भगिनी आज तुम्हाला सांगते आहे. पुढच्या पिढीसाठी आपण काय देणार आहोत?
वेल एज्युकेटेड मुलं घडवणार आपण, पण वेल एज्युकेटेड लाखानं पगार घेतील, पण त्यावेळेला पैसे घेऊन गेल्यानंतर बाजारातून जे खातोय ते विषमुक्त हा आहे काय, हे महत्वाचं आहे.
आरोग्य, आरोग्य, हा आरोग्य
तिसरी पिढी जनरेशन जी माझी नातवंड येणार आहे ती कुठल्या ह्याची देणार आहे आपण.
बर
दरवर्षी तेच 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 करण्यापेक्षा जरा बदल वाट शोधा आणि आपण स्वतः अभ्यास करा, प्रयत्न करा, यश आपोआपच मिळतंय. थोडे दिवस तुम्हाला रासायनिकचा ह्यातून अंश जाण्यापर्यंत पीक कमी येईल, पण पैशाच्या मागे लागण्यापेक्षा आपलं हेल्थ महत्त्वाचं. आणि खरंच जर पुढची पिढी सदृढ घडवायची असेल तर लोकांना सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतः केलं पाहिजेत.
स्वतः केलं पाहिजे पहिला,
स्वतः केल्याशिवाय, प्रयत्न केल्याशिवाय तुम्हाला आता हे मी सांगू शकते का मी वापरलंय, मी तीन लोकांना आता सांगितलंय, मी अजून तरी विश्वास लोकांना पटत नाही, खरंच पटत नाही.
पर्याय नाही. स्वतः केलं ना,
<laughs> का तर आता ही जग भुलभुलैयाचं आहे.
बरोबर आहे.
ह्यांनी जसं आता हे मिशन ऑर्गॅनिक तळमळीनं करायला लागले त्याच्यापेक्षा दहा पटीनं रासायनिकचा प्रसार करणारे आहेत.
हो, मार्केटिंग आहे ते.
उद्या उद्या माझ्याकडे येणार आहेत ऊसासाठी, मॅडम डेमो प्लॉट करा, हा आमचं हे प्रोडक्ट आहे, ह्याची जाहिरात करा. मी मला ते उलट पैसे देऊन सुद्धा देतील, पण त्या पैशातून मला समाधान मिळणार आहे का हे पण शोधलं पाहिजेत.
बरोबर बरोबर बरोबर.
कारण तो पैसा हा नश्वर आहे, तो देव देणारा खूप आहे, माझ्याकडे नशिबानं खरंच खूप आहे, सगळं आहे, पण जे मी खातोय ते जर सदृढ नसेल, मी माझी ताकद चांगली नसेल, पुढचे चार वर्षात मी जर गुडघेदुखी कंबरदुखीनं व्याधीनं व्या व्याकुळ होणार असेल तर हे मग घेऊन काय करायचं आहे त्यावेळेला?
तर काय उपयोग उपयोगाचा आहे मॅडम? तुम्ही जे सांगितलंय ते दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत की स्वतःची तब्येत चांगली ठेवायची असेल तर विषमुक्त खाल्लं पाहिजे.
ह्याच्यासाठी हे खरंच.
तसंच मला अजून एक मुद्दा तुम्हाला कंटिन्यू करायचा आहे, ज्या जमिनीतून आपण भरपूर उत्पन्न घ्यायचं पडतो त्या जमिनीची तब्येत कोण बघणार?
आता परवाच मी ते हरेर साहेबांना एकच बोललं, त्यांना मनाला लागलं. मी म्हणलं मला भूसुधारक आधी पाहिजे, नंतर तुमचं फवारणीचा अन्नपूर्णा घेतो.
अन्नपूर्णा.
तर ते म्हणलं का हो मॅडम आधीच घालायचं म्हणून तळमळीनं. म्हटलं आईलाच खायला दिलं नसेल तर नऊ महिन्यानं येणारा जन्माला बाळ सदृढ कसा असेल, त्याला नंतर तिसऱ्या दिवशी एक डोस द्या, मग पाचव्या दिवशी एक द्या.
हा, कळलं का? ऐकलं काय? <laughs>
हे डॉक्टरांचं ही सायकल आहे आपल्याला बोलवायसाठी आणि आपल्याकडून अडकवण्यासाठीचं हे सगळं षडयंत्र आहे.
अडकवण्यासाठी षडयंत्र आहे.
शेतकऱ्यांनी खरंच अभ्यासपूर्वक शेती केली पाहिजे. सगळी मळून रास घरात आणतात. मी अठरा दिवस एकही पातं दिसत नव्हतं.
ऐकता काय?
माझं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती व्हिडिओज बघा. मी रोज येऊन एवढ्या पाण्यातून इथं व्हिडिओ करत होतो, एकही पान दिसत नव्हतं. सगळे म्हणायचे प्लॉट गेला, भात येणार नाही. बघूया म्हटलं, देवानं दिलं तर लाखानं पगार येतोय घरात. मळायच्या आधी आणण्याची पैशाची कुवत आहे, पण मला माझं लावताना फक्त एक वेळ खत दिलंय, त्यानंतरच आहे. ह्याच्यात काहीही रासायनिकची फवारणी नाही, काहीही नाही, फक्त एकदा एक डोस दिलेला आहे.
अन्नपूर्णाचा एक डोस दिलेला आहे त्याला. इंद्रायणीचा प्लॉट आहे, वास घमघमाट,
आणि आता संध्याकाळी जर आला तर तुम्ही ह्या प्लॉटवरती तिथंच असताना प्लॉटला घमघमाट वास सुटलेला असतो आणि चव बघितल्यानंतर खरंच याचा मला समाधानकारक मी आहे. जगाला मी जे मुठभर कोणाला पायी पाहुण्यांना देईन ते मी ऑर्गॅनिक दिले समाधानानं, ह्याच्यात मला दुसरं काहीही नाही आहे.
समाधानानं देणार, <laughs> आपण विष ते देणार नाही,
त्यामुळे तुम्ही करताना प्रत्येकाने विचारपूर्वक करा, एक गुंटाभर करा, मग आपोआपच तुम्ही एकराला पाव टाकणार आहे.
सगळं होतं. शेतकरी मित्रांनो, आज हे आमच्या भगिनीचे अनुभव, त्यांची तळमळ, त्यांचा उत्साह, त्यांची एनर्जी तुम्ही बघितलीत. याच्या मागं अथक प्रयत्न आणि प्रचंड अभ्यास. त्यांचा व्हिडिओ जर तुम्ही आत्तापर्यंत पूर्ण शांतपणे ऐकला असेल तर तुमच्या लक्षात येईल की त्यांनी जेव्हा नैसर्गिक शेतीसंदर्भात व्हिडिओ बघताना मिशन ऑर्गॅनिकचा व्हिडिओ बघितला, फक्त ते व्हिडिओ बघून त्यांनी अंध अनुकरण केलं नाही, तर त्यानंतर त्यांनी मिशन ऑर्गॅनिकच्या पद्धतीनं शेती केलेल्या शेतकऱ्यांशी संपर्क साधला, त्यांचे अनुभव ऐकले. जसे आज हे बोलतायत तसे अनेक शेतकरी आमच्यावर बोलतायत, तुम्ही अनेक लोकांचे व्हिडिओ बघितलेत, तर त्या शेतकऱ्यांचे अनुभव ऐकून त्यांनी स्वतः अभ्यास केला. माझं वारंवार मित्रांनो हेच म्हणणं आहे की आम्ही जे सांगतो त्या संदर्भात तुम्ही विचार करा, चिंतन मनन करा, नैसर्गिक शेतीचा शांतपणे अभ्यास करा. आज या पद्धतीनं ह्या तरुण शेतकरी आज तुमच्यासमोर काम करतायत. आज त्या उच्च शिक्षित आहेत, घरातली सगळी नोकरदार आहेत, त्यांचे मिस्टर प्रोफेसर आहेत. खरोखर सांगू का, त्यांच्या घरी गेलो तुम्ही, त्यांना शेतामध्ये येऊन काम करण्याची आर्थिकदृष्ट्या गरजच नाही आहे. त्यांनी मगाशी सांगितलं की त्या शेतकरी कुटुंबातील आहेत आणि ह्या भूमातेची नाळ त्यांनी तोडली नाही आहे, हे त्यांच्या आईवडिलांनी त्यांच्यावर केलेले संस्कार आहेत. आज मी त्यांच्या आईवडिलांना बघितलं नाही, पण त्यांना मॅडम माझा आत्ताच नमस्कार. कारण काय माहिती आहे का, तुमच्यासारखी मुलं तयार होणं हा विचार ठेवणं, आता तुम्ही या पद्धतीनं करताय म्हटल्यावर तुम्ही तुमच्या मुलांना हेच शिक्षण देणार.
आता सांगायचं महत्वाचं म्हणजे बी बीटेक झालाय, बेंगलोरला जॉबला आहे, पण रोज फोन असते, मम्मी फोटो टाक भाताचा, कुठल्या <laughs> स्टेजला भात आहे का, तर लावताना स्वतः ती लावून गेलेले आहेत. आणि आता एक मत सणाला येणार नाही, पण मळणीला हमखास दोन दिवस सुट्टी टाकून येणार.
ऐका मित्रांनो,
हे घडव घडवायला आई बाबा ही तितकेच जबाबदार असतात.
म्हणून मी शेतकऱ्यांना नेहमी सांगतो की तुमची मुलं शेतामध्ये आली पाहिजेत. आज मॅडमचा मुलगा बीटेक आहे, बेंगलोरला काम करतो, सणावाराला तो येत नाही, खरं शेतातल्या पेरणीला कापणीला तो हक्कानं येतो आवडीनं.
आवडीनं.
हे गुण यांच्यातलेच आहेत ज्यांच्या मुलामध्ये आलेत आणि हे संस्कार आज माझ्या या भगिनीनं त्यांच्या मुलांच्यावर केलेत.
हे मला कळतं जेव्हा असे शेतकरी माझ्याबरोबर आहेत. उगाचच लोक ओरडतात, राजकीय लोक ओरडतात, शेती धोक्यात आली आहे, पुढे शेतीला आपल्याला लोक मिळणार नाहीत. काहीही काळजी करायचं कारण नाही.
काही नाही,
जेव्हा असे खंबीर शेतकरी, जेव्हा असे विचार वैचारिक शेतकरी, अभ्यासू शेतकरी माझ्याबरोबर आहेत आणि ह्या देशामध्ये आपले आहेत, तोपर्यंत भारतीय शेती व्यवस्थेला कसलाही धोका नाही. आपली पुढची जी पिढी आहे ती बीटेक असेल, काही असतील, पण ही पोरं आपले पुन्हा शेतामध्ये येणार आहेत आणि आपल्या देशासाठी, समाजासाठी उत्तम नैसर्गिक विषमुक्त अन्न तयार करणार आहेत.
येणारच.
कारण त्यांच्या आईवडिलांचा अनुभव, त्यांचा आशीर्वाद त्या मुलांच्या पाठीशी असणार आहे. तुम्ही हे सर्व लोकांनी आज ह्या माझ्या भगिनींच्याकडून त्यांच्या अनुभवातून ती स्फूर्ती घ्या. आज तुमची फोन टाकू का तुमचा नंबर ते आहे मी हां मी मी आज प्रमिला ताईंचा, माझ्या भगिनींचा फोन नंबर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो.
<laughs> नंबर टाका टाका, जे कोणाला अनुभव खरंच आहे.
हा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांनी त्यांचा कमीत कमी वेळ घ्या, त्या संसारी आहेत, कारण फोन करून जर दोन दिवसभर बोलत राहतील लोक, कारण मला माहिती आहे मिशन ऑर्गॅनिकच्या व्हिडिओच्या खाली फोन नंबर नंतर आम्हाला काढायला लागलेत फोन नंबर, कारण फोन आल्यानंतर लोक दिवस दिवसभर बोल. बरोबर आहे, तुमचा उत्साह आहे, <laughs> घडेल.
नाही, पण एक पुण्याची गोष्ट माझ्याकडूनही घडेल. जर समजा माझं एक व्हिडिओ बघून किंवा माझ्याकडून माहिती घेऊन जर असे पाच सहा जर खरंच तळमळीनं माझ्या वयाच्या, आणि महत्वाचं एक सांगतो, ज्या घरातली आई करती सवरती वैचारिक आहे ते घर कधीही फेल जात नाही, फेल जात नाही.
हा, शेतकरी तयार होणार असतील, येस, ते घर कधी सफेल जात नाही.
नवरा लाखांना कमवतोय म्हणून दुकानात जाऊन पिशवी घेऊन उभं राहण्यापेक्षा माझं जे आहे ते गुंठाभरात मी पोतभर कमवतो, हे जर उद्देश ठेवला तर आपोआपच सदृढ पिढी घडणार आहे.
मी राबते आहे, बरोबर आहे. <laughs> प्रत्येक शेतकऱ्याच्या माता भगिनींनी यांच्याकडून पहिल्यांदा स्फूर्ती घ्यावी. स्वतःच्या परड्यामध्ये, परसदारामध्ये, शेताच्या कोपऱ्याच्या एका गुंठ्यावर तुमच्या स्वतःच्या घरामध्ये तुम्हाला खायला पहिल्यांदा विषमुक्त भाजीपाला करा.
विष्णू
बाजारातून शेतकऱ्यांना विषाची भाजी आणून तब्येती बिघडवायच्या नाहीत असं माझं म्हणणं आहे, अशी माझी विनंती आहे आणि हात जोडून विनंती आहे. आज आमच्या ह्या विनंतीला मान देऊन अशा माझ्या भगिनी उभारलेत जे स्वतःच्या घरामध्ये स्वतःच्या तब्येतीसाठी पहिल्यांदा विषमुक्त भाजीपाला करून खातायत, ते त्यांच्या सगळ्या मित्रमैत्रिणी, परिवार आणि नातेवाईकांना सुद्धा मोफत भाजीपाला देत आहेत. बरोबर, ते पैसे घेत नाहीत.
भेट भेट म्हणून देताना भेट म्हणून देताना आपण जे चांगलं दिलं आपल्या पदरी चांगलंच पडणार आहे.
आ चांगलं येतं. हे अध्यात्म आहे माऊली, ही आपल्या भारताची परं भारताची परंपरा आहे.
त्यांच्या घरात त्यांनी खाल्ल्यानंतर आशीर्वाद मिळतात. परंपरा आहे पूर्वीपासूनचे,
आपण सगळ्यांना वाटायचं असतं, आनंद समाधान वाटायचा. तुमच्या आयुष्यात कधीही काही कमी पडणार नाही, आपोआप येते.
मूठभर दिल्यानंतर आपोआपच फसाभर मिळते, ते देणारा आहे.
परमेश्वर आहे बघणारा, तो सगळ्यांची ही व्यवस्था बघत असतो. तर हा
आणि कुठेतरी ते आध्यात्म अध्यात्माची ओढ आणि दत्तगुरूंची कृपा म्हणून ह्यांच्यासारखे लोक मला जोडली गेली.
ओढ असल्यामुळे आम्ही <laughs> आम्ही भेटलो.
खरंच खरंच
दत्तकृपाच आहे मित्रांनो, मी दत्तमार्गीच आहे.
फक्त या मोबाईलच्या खरंच इंटरनेटच्या उपयोगानं अशी लोक सुद्धा जोडतात.
अशी लोक भेटतात, बरोबर आहे.
आणि ही आपली तळमळ पाहिजे आणि आपले विचार पण चांगले पाहिजेत.
हेच माझं कुटुंब आहे, मी वारंवार सांगतो, हेच माझं कुटुंब आहे आणि ह्याच माझ्या भगिनी आहेत. यांच्याबरोबर काम करत असताना ना यांची माझी ओळख पाळख, ना माझं नातं, पण आज आमच्यामध्ये जी आत्मीयता तयार झालेली आहे, आज ह्या गावात आलो तर मी यांच्या घरामध्ये जाणार नाही का सांगा?
काहीच नाही, काहीच नाही.
शंभर टक्के हक्काने येणार, कारण हा माझे कष्टकरी भगिनी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे जाणार.
हक्कानं हक्कानं येण्यासारखी ही आमची नाती जोडलेली आहेत.
आयुष्यभराची ही नाती आम्ही जोडलेली आहेत आणि भगवंताच्या कृपेनं जोडली गेलेली आहेत. तेव्हा तुम्हा सगळ्यांना माझी ही विनंती आहे की मॅडमना फोन करा, त्यांचे अनुभव समजून घ्या आणि तुम्हीसुद्धा यांच्यासारखं शेतामध्ये नैसर्गिक शेती करण्याचा प्रयत्न करा. अजून तुम्हाला मॅडम आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना काही सांगायचं आहे का, सूचना सल्ला द्यायचा आहे का?
आता भात कापल्यानंतर सर्रास इकडच्या भागात भात कापल्यानंतर दुसरं पीक घेतलंच जात नाही, पण पूर्वी आपल्याकडे सीझन वाईज दुसरी पिकं घेतली जायची.
घेतली जायची
पहिल्या वर्षी तुम्हाला कमी उत्पन्न येईल, पण मिशन ऑर्गॅनिकचं तुम्ही भूसुधारक सोडा आणि त्यांचा अन्नपूर्णाचं फवारणी एक दोन वेळा घ्या आणि ज्वारी घरात लागते एक किलो पेरून बघा, त्यातून जर तुम्हाला बरं वाटलं तर पुढच्या वर्षी आपण ते जास्त करूया.
अन्नपूर्णा, बरोबर.
भाजीपाला जो आहे की नाही, जो आपल्या घरात रोजचा लागतोय तो थोड्या प्लॉटमध्ये करून बघा.
त्यांनी ह्याच प्लॉटमध्ये एक किलो भुईमुग पेरला होता.
होय, दोन पिशवी मी भुईमुगाच्या शेंगा सुकवून झाल्यात, जे पै पाहुणे खाऊन ओल्या शेंगा दोन <laughs> ते म्हणजे अपेक्षेच्या बाहेर उत्पन्न झालं माझं वाटून.
तो पिशवी म्हणजे पंचवीस किलोच्या पिशव्या बरं काय, <laughs> पाहुण्यांना वाटून ओल्या घरी खाऊन दोन पिशव्या वाळवून ठेवलेल्या आहेत घरात खायला.
नाही, याचा रिझल्ट खूप छान आहे, मला तर अनुभव खूप आलाय आणि त्यामुळेच मी फक्त औषध मागायसाठी फोन केला आणि ती लोक माझ्या घरपर्यंत आले. हे माझं भाग्य, हे माझ्या प्लॉटमध्ये त्यांचे पाय लागले.
कारण अहो माऊली, कारण तुम्ही केलेले कष्ट हे महाराष्ट्रभर गेले पाहिजेत. आज तुम्ही एवढ्या दुर्गम भागामध्ये राहता, ह्या प्रतिकूल निसर्गामध्ये सुद्धा धाडसानं काम करता, हे समाजाला कळालं पाहिजे. आणि केल्या पोच पावती मिळाली पाहिजे, देतोच ते होतच की.
नाही, आपण केलेल्याच पोच पावती आपोआप देव देतोच, कुठून ना कुठून तरी देतोच आपल्याला. त्याचा
आम्हाला तुमचा फोन ऐकला गेल्या माझ्या यायची इच्छा झाली. मी आईना म्हटलं पट दिशा आपण मॅडमकडे जाऊया, कारण काय माहिती आहे का, हे खूप महत्त्वाचं आहे. यांची इच्छा होती की हा प्लॉट काढून त्या पुन्हा मिरची करणार आहेत, त्यानंतर परत या, तेव्हा येणारच आहे परत, तेव्हा परत त्यांचा व्हिडिओ घेणारच आहे.
मिरची केल्यानंतर माझ्या शेतात तुम्ही या असं नाही नाही त्यावेळेला तर मी मुद्दाम देणार, कारण मलाही ही जनजागृती करायचीच आहे आणि पुढच्या पिढीला आपण खरंच देताना चांगली जमीन देऊया आहे ते आता.
पण तोपर्यंत हां बरोबर आहे, चांगलं दिलं पाहिजे. फक्त
आणि हे अभ्यासपूर्वक जर केला तर मध्यंतरीच्या काळात रासायनिक फॅक्टरीवाल्यांनी आणि राजकारण्यांनी आपल्याला शेतकऱ्यांना संपवायचं षडयंत्र आहे हे, आणि हे खरंच आपण विचार केला पाहिजे.
संप संपवलं हे कळत नाही,
पूर्वीची जर पद्धती आपल्याकडे अनुभवायची असेल तर ह्याला बदल हा आपण केला पाहिजे, करायला पाहिजे.
यायला पाहिजे. मित्रांनो, नैसर्गिक आणि पारंपरिक शेती करण्याची हीच संकल्पना आहे. आमच्या संपूर्ण संकल्पनेमध्ये फिट बसणाऱ्या ह्या माझ्या भगिनी आहेत. आज तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितलात, लाईक करा, शेअर करा आणि आमचं ज्ञान माध्यम हे जे चॅनल, ज्या चॅनलवर तुम्ही हे सतत व्हिडिओ बघता आहात त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला सतत पुढच्या आमच्या व्हिडिओंची लिंक्स तुम्हाला येत राहतील. बेल आयकॉन दाबा, नोटिफिकेशन कंटिन्यूस येत राहील आणि अशासारखे जे खंबीर शेतकरी आहेत, प्रयोगशील शेतकरी आहेत, यांची विविध अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. त्यांच्याशी संपर्क साधा आणि तुम्हीसुद्धा ह्या मिशनमध्ये सहभागी व्हा. तुम्हाला लागणाऱ्या सर्व मार्गदर्शन सहकार्यासाठी मिशन ऑर्गॅनिकची टीम तयार आहे, आम्ही नेहमीच आहोत. आणि ह्या आमच्या भगिनी ज्या आमच्या कुटुंबातलेच आहेत त्यासुद्धा तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील आणि तुम्हीसुद्धा ह्या प्रवाहात या आणि समाजातील लोकांचं आरोग्य चांगलं करण्याच्या हा हातभार तुम्हीही लावावा, ही माझी नम्र विनंती. धन्यवाद. धन्यवाद मॅडम.
नमस्कार नमस्कार.